Hi, hello, good morning friends, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो काल जिथे व्हिडिओ थांबवला होता तिथूनच मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. सो बघा, आम्ही आलेलो आहोत ताजबागमध्ये. ॲक्च्युली काय झालं ना, झुडिओमध्ये थोडं फिरलं आणि त्यातली शॉपिंग केली आणि त्यानंतर आम्ही इथे ताजबागमध्ये आलो. इथे खूप सुंदर असा मेला लागला होता आणि मेला म्हटलं की वेदांतला खूपच जास्त फेवरेट आहे. सो इथून एंट्री केली तेव्हाच इतके म्हणजे शॉप्स लागले होते ना, अगदी स्वीटचे, त्यानंतर अशा छोट्या मोठ्या वस्तू खूपच जास्त, म्हणजे आजूबाजूला रस्त्याच्या बाजूला जे आहेत ना खूप असं मार्केट सुद्धा लागलेलं होतं आणि गर्दी तर प्रचंड आहे. पण वेदांतसाठी आम्हाला इथे जावंच लागलं, कारण त्याची इतकी तुरतूर सुरू होती की मेल्यात जायचं आहे, झुल्यावर बसायचं आहे. आणि बऱ्याच म्हणजे इतक्या घाईघाईने आम्ही चाललो का आम्हाला तो कुठलीच वस्तू बघू देत नव्हता. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इतके म्हणजे क्यूट क्यूट चप्पल होते ना, अगदी छोट्या बाळांचे, म्हणजे खूपच म्हणजे एखादी वर्षाच्या मुलांचे मुलींचे इतके क्यूट होते ना ते चप्पल्स. असं वाटत होतं की मला एखाद्या वर्षाची म्हणजे मुलगी वगैरे असती ना तर मी नक्कीच घेतलं असतं. सो माझे मुलं तर आता बरीच मोठी झालेली आहे, माझ्या मुलांना ते काही चप्पल येणार नाही, पण खरंच खूप सुंदर सुंदर क्यूट चप्पल होते. त्यानंतर इथे भरपूर गर्दी होती आणि ॲटो पण इथूनच जात होते, त्यामुळे ना म्हणजे खूप जास्त इथे रश होतं. त्यामुळे वेदांतचा हात जे आहे मी घेऊन म्हणजे मी घेतलेला आहे. त्यानंतर चिऊ जी आहे ती माझ्या ताईच्या मुलीसोबत आहे आणि असं करून आम्ही म्हणजे दोघंही आपापली जिम्मेदारी जी आहे ती सांभाळत आहोत. आणि खरं सांगू तर एवढ्या गर्दीमध्ये मुलांचे हात सोडायचेच नसतात. एक जरी मिनटासाठी आपण हात सोडलं ना तर गर्दीमध्ये, कारण काय करतात ना मुलं इकडे तिकडे धावतात, जे त्यांच्या डोळ्यांना वस्तू दिस दिसते त्याच वस्तूकडे ते बघत बघत जातात. त्यामुळे आपली म्हणजे पॅरेंट्सची जिम्मेदारी असते की आपण आपल्या मुलांना व्यवस्थित आपण अशा गर्दीच्या ठिकाणी सांभाळलं पाहिजे. आणि खरं सांगू तर वेदांत आणि चिऊ दोघंही म्हणजे हात सोडून कधीच धावत नाही. त्यांना कुठली वस्तू हवी असली तर ते आधी विचारतात क की मम्मा हे घेऊ का, तेव्हाच ते म्हणजे असं खूप एक्साइटमेंट दाखवतात. तसं तर माझे दोन्ही मुलं खरंच खूप शांत आहे, त्यामुळे तेवढं तर मला काही खूप असं त्यांचा त्रास नाही. त्यानंतर रस्त्याच्या बाजूला तुम्ही बघू शकता अगदी म्हणजे इतके छान वस्तू होते ना, काचेचे काय अगदी इतके सुंदर सुंदर म्हणजे कंटेनर होते, तुम्ही इथे बघू शकता. ग्लास सेट होते, वा म्हणजे क कटलरीज होते. त्यानंतर भरपूर खूप छान छान कप्सचे सेट होते, ज्या जे मला म्हणजे खूपच जास्त छान वाटले. तर म्हटलं चला एखादी वस्तू घेऊया, पण वेदांतचं सुरू होतं की आता आपण काहीच घ्यायचं नाही, आता आपण फक्त डायरेक्ट म्हणजे आकाश पाळण्यावर बसायचं, झुल्यांवर बसायचं, त्यानंतर येताना शॉपिंग करायची. आणि बरेचदा असंच होते आपल्या बायकांचं, आपल्याला घ्यायचं तर बऱ्याच वस्तू असतात, हे घेऊ की ते घेऊ की ते घेऊ, हे हे पण घेतलं पाहिजे, ते पण घेतलं पाहिजे, पण सगळं या सगळ्या गोष्टींना पैशापर्यंत थांबून जातात. मग आपल्याला असं विचार येते जाऊ दे उगाचच कशाला पैसा वेस्ट करायचे ना, नाही का, जे जे वस्तू आपल्या घरी ऑलरेडी आहे ती कशाला घ्यायची, म्हणून मग तिथेच सगळं काही आपलं थांबून जाते.
तर बाय the way इथे कप नाही इतके सुंदर, इतके क्यूट होते, पण शक्यतो आम्ही आमचे म्हणजे चहा काही घेत नाही तेवढं, त्यामुळे आम्ही कप वगैरे काही मी घेतलेच नाही. त्यानंतर फ्रेंडशिप डे होतं उद्याचं, तर चिवला काही ब्रासलेट बघायचे होते, तर तिच्यासाठी आम्ही ब्रासलेट बघत आहोत. आणि वेदांची इकडे तुरतूर सुरू होती की चलो चलो चलो, आणि त्याच्यामुळे त्या त्याच्यामुळे ना आम्हाला खरंच काहीच असं बघताच आलं नाही. अगदी थोडासा हात लावलं की म्हणजे समोर चला. आणि इथे भरपूर व्हेरायटीमध्ये होते, भरपूर शॉप होते, म्हणजे खूपच जास्त गर्दी होती, शॉपनी भरून होतं म्हणजे इथे. तर इथे जलपरी प्रदर्शन म्हणून खूप सुंदर मेल्यामध्ये ते पण सुरू होतं. पण तुम्हाला समोर दिसणारच की आम्ही कुठे कुठे आणि काय काय गेलो. त्यानंतर बघू शकता इथे अगदी स्वीटसुद्धा होते, पण आम्ही इथे काही म्हणजे असं खाल खाण्याचं वगैरे तर प्लॅन नव्हतं आमचं. तर समोर बघूया आता काय होते. त्यानंतर इथे भरपूर असे म्हणजे सामान होते, म्हणजे आपल्या गृहिणीसाठी उपयोगी येणारे, जसं काही छोटे छोटे छोट्या मुलींचे पर्स, छोट्या मुलींचे हेअर पिन्स, हेअर बेल्ट, त्यानंतर मंगळसूत्र, बँगल्स, इयरिंग्स आणि भरपूर वस्तू होत्या. पण शक्यतो आम्ही नुसता बघायचं काम केलं. त्यानंतर मला हा टी सेट ना खूप जास्त आवडलं. मी विचारही केलं की घ्यायचं की म्हणजे घे घेऊ की नाही, पण चिवचे पप्पाही सोबत नव्हते, त्यामुळे मग मी काही घेतलं नाही. त्यानंतर हे छोटे छोट्या क्यूट मला असे कंटेनर दिसले, तर म्हटलं चला आता एक तरी वस्तू आपण घेतली पाहिजे. आणि खरंच खूप स्वस्तातही मिळालं मला, त्यामुळे मग हे असे दोन जे कंटेनर आहेत ना ते मी घेऊन घेतले. म्हटलं नुसतं बघण्यात काही अर्थ नाही, आता आपण इथे ताजबाग मध्ये आलोच आहोत तर इथली काहीतरी आठवणीची वस्तू आपण नेऊया, म्हणून मी दोन असे क्यूटसे कंटेनर घेतले, जे तुम्हाला व्यवस्थित मी घरी दाखवणार, कारण आता इथे खूप जास्त गर्दी आहे आणि मुलांकडे पण अर्ध लक्ष द्यावं लागते. त्यानंतर मी म्हटलं वेदांतला की हे ट्रेन घेणार आहे बाळा तुला, म्हणजे छान होईल खेळायला वगैरे. तर तो म्हणते की मी मी काही छोटा बाळ आहे, मी नाही घेत. तर म्हटलं चल तू काही छोटा नाही, तू तर आता बिग बॉय झाला आहेस. आणि असंच तो म्हणजे करत असते, कुठली वस्तू घे म्हटलं की त्याला म्हणजे जी खूप जास्त वस्तू आवडते ना तेव्हाच तो घेते, नाहीतर मग तो अशा विनाकारणच्या वस्तू साठवत नसतं. आणि चिवचं तर असं आहे की तिला हे घेऊन देऊ का ते घेऊन देऊ का म्हटलं तरी तिचं नाहीच असते, तिला काही इंटरेस्टच नाही आहे अशा काही वस्तूंमध्ये. सो तिने फक्त तिच्या फ्रेंडसाठी आणि तिच्यासाठी तिला काही ब्रासलेट घ्यायचे होते, त्यात फ्रेंडशिप बँड्स घ्यायचे होते. सो पाहिजे तसे आम्हाला इथे मिळाले नाही, पण मग नंतर एक दोन मिळाले जे चिवसाठी मग मी घेऊन दिले. त्यानंतर तुम्ही ते गर्दी बघू शकता, म्हणजे प्रचंड गर्दी आहे आणि असं वाटतं की म्हणजे खरंच कुठेतरी आपण मस्त निवांत फिरायला निघालेलो आहोत, कारण चिवचे पप्पा सोबत नव्हते आणि चिवचे पप्पा सोबत असले की ते पण खूपच घाई करतात की चला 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 वालाच काम असते. आणि आज ते नव्हते म्हणून आम्ही मस्त म्हणजे लेडीज लेडीजच होतो, त्यामुळे आम्ही फुल धमाल केली, फुल एन्जॉय केला, मस्तपैकी सगळं मार्केट फिरून घेतला. अगदी आकाश पाळण्यापर्यंत जे आहे ते आम्ही इथे पोहोचलेलो आहोत. आणि खरं सांगू तर मला ना म्हणजे बरेच वर्ष झाले मी आकाश पाळण्यावर काही बसली नाही, म्हणून म्हटलं चला आज मस्तपैकी बसून घेऊया. त्या पूर्ण मार्केटमध्ये चिवला हे असे काही ब्रासलेट आवडले होते आणि हे शंभरला चार असे काही होते. तर या दोघींनी जे आहे ना दोन दोन डिवाईड करून म्हणजे चार असे ब्रासलेट घेतले आणि खरं सांगू तर खरंच खूप छान होते. सो तुम्हाला कळेलच की हे म्हणजे समोर यांचं काय करणार, तर हे तुम्हाला उद्याच्या म्हणजे व्लॉगमध्ये दिसणार आहे, कारण उद्या आहे फ्रेंडशिप डे. तर चला अशा पद्धतीने इथे खूप क्यूट क्यूट सामान होतं आणि मला म्हणजे मला फारशी तेवढी ज्वेलरी काही तेवढी आवडत नाही आणि तसंही आता काही लग्न नाही काही नाही आणि कोणतं फंक्शनही नाही आहे, तर म्हटलं का उगाचच कशाला घेऊन ठेवायचं, म्हणून मी काहीच म्हणजे असं घेतलं नाही. पण बघायला ना खरंच खूप मज्जा येत असते आणि बघून म्हणजे एखादी म्हणजे डिझाईन आपल्या डोक्यात असते की मग हे मी इथं इथं बघितलं होतं, तर नेक्स्ट टाईम जेव्हा कधी जाईन तेव्हा मी नक्कीच घेणार, असं विचार करून आपण बायका ज्या आहे ते समोर समोर जात असतो. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता इतके छान बलून्स ते दादा उडवत होते ना, माझी तर इच्छाच झाली की मी वेदांतला घेऊन द्यावं. पण दोन चार महिन्याआधी ना आम्ही म्हणजे असंच सेम बंदूक जी असते ते त्याच्याने बलून उडवायचं असतं ते ते सेम घेतलं होतं, पण ते घरी नेल्याबरोबरच बंद पडलं, म्हणून यावेळी काही माझी इच्छाच झाली नाही. त्यानंतर इथे खाण्यापिण्याचे सुद्धा स्टॉल लागले होते, अगदी बिस्किट, चहा, त्यानंतर कोल्ड्रिंक्स म्हणा, आईस्क्रीम, असं जंक फूड म्हणजे पास्ता, नूडल्स असे बरेच म्हणजे याचे स्टॉल लागले होते. तर म्हटलं आम्ही म्हणजे खूप दुपारपासून फिरत आहोत, तर म्हटलं चला आता छान निवांत इथे चहा घेऊया. पण चहा व्हायचंच होतं आणि त्या चहाला बरीच म्हणजे वेळ होती, पंधरा वीस मिनिट. म्हटलं तेवढ्या वेळात आपलं फिरून होते मस्त, आधी पूर्ण फिरून घेऊया. तसंही वेदांची तुरतूर सुरू होती की त्याला एखाद्या तरी म्हणजे झुल्यावर बसायचं आहे आणि तो एखाद्या तरी झुल्यावर जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत तो काही शांत होणार नाही. त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता असं बोर्डाला लावण्यासाठी ना खूप सुंदर असे नाईट लॅम्प होते, जे खरंच खूप म्हणजे असे कलरफुल होते. त्यानंतर इथे तिकीट जे आहे ना विचारलं आम्ही झुल्यांची, तर खूपच महाग होती, म्हणजे भरपूर म्हणजे एक पर्सनची हंड्रेड रुपये काहीतरी होती. तर म्हटलं वेदांतला मग मी सांगितलं की आता आपल्यासोबत पप्पा नाही बाळा, तर आपण एखाद्या झुल्यावर बसू एवढेही मिळून आणि मग आपण घरी जाऊ. तर तो लगेच म्हणजे त्या समजून पण घेतला आणि मग आम्ही असं विचार केलं की चला आता आकाश पाळण्यावर मस्तपैकी आपण बसूया. आणि त्यातही ताईला जी आहे ना तिला खूप भीती वाटते, म्हणून ती काही आमच्यासोबत आलीच नाही.
सो इथे आम्ही तिकीट वगैरे जे आहे ते काढलं आणि आकाश पाळण्याची पण बरीच तिकीट होती, तरी पण म्हटलं चला आता आलोच आहोत तर एखाद्या पाळण्यावर म्हणजे बसूया, त्याचा आनंद घेऊया. म्हणून आम्ही चौघही जे आहे इथे तिकीट क काढून जे आहे आम्ही आकाश पाळण्यावर बसलो. खरं सांगू तर एवढ्या मोठ्या पाळण्यावर बसायला ना खरंच खूप भीती वाटते. म्हणजे असं पोटात अगदी कालवल्यासारखं होत असते जेव्हा तो वरून खाली येतो ना, तर असं वाटते की बापरे, आपण म्हणजे खूप म्हणजे असं खूप वेगळंच फिलिंग्स येते. त्यानंतर तो जेव्हा टॉप लेवलला जाते ना, आपला आपला म्हणजे सेपरेट जो बॉक्स आपण जिथे बसलो असतो ते तेव्हा जेव्हा तो म्हणजे एकदम टॉपला जाऊन थांबते ना, तेव्हा तर खूप जास्त भीती वाटते आणि खाली बघितलं तर अजूनच जास्त. तर चला असं करून करून आमचा नंबर शेवटी इथे लागला. तोपर्यंत म्हटलं चला आम्ही मस्तपैकी सेल्फीच काढून घेते, कारण याच म्हणजे असतात आठवणी, कारण गेलेले दिवस तर परत येत नाही, पण आठवणी मात्र सतत म्हणजे कायम आपल्यासोबत राहतात. म्हणून खूप छान छान आठवणी आपण इथून गोळा करूया आणि छान छान मस्तपैकी एन्जॉय करूया, हाच आमचं म्हणजे उद्देश होता. आणि खरं सांगू तर इतकी एक्साइटमेंट होती मी म्हणजे या झुल्यावर बसण्यासाठी ना की खूपच. तो आम्ही तिघांनी थोडं तरी घाबरलो, पण वेदांत तर बापरे, म्हणजे सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत म्हणजे खूप मस्त एन्जॉय करत होता. आणि तो आम्हालाच म्हणत होता की तुम्ही एवढे मोठे असून तुम्ही घाबरता आणि मी इतकं छोटा असून मला तरी भीती वाटत नाही. आणि खरं सांगू तर खरंच खूप त्याने एन्जॉय केला, मस्त इकडे तिकडे बघत होता, खाली वाकून बघत होता. मला अक्षरशः भीती वाटत होती खाली वाकून बघायला, कारण खूप वर गेल्यानंतर एकदम खाली बघितलं ना, आणि जसं तो जेव्हा तो म्हणजे फिरतो ना तेव्हा तर बापरे असं वाटतं की आता मी चक्करच येऊन पडणार. पण चला आता शेवटी आम्ही खाली आलोच आणि अगदी खूप फास्ट होता तो आकाश पाळणा. त्यानंतर वेदांतला म्हणजे इथे आईस्क्रीम खायची होती, कारण तो जातानाच बोलला होता की मला आईस्क्रीम हवी, तर त्याला एक आईस्क्रीम घेऊन दिली. त्यानंतर इथे खूप सुंदर सुंदर बँगल्सचे सेट होते, तर म्हटलं चला मी तर नाही घेतले, पण तुमच्यापैकी तुम्ही जर त्या एरियातले असाल किंवा नागपूरमध्ये असेल आणि तुम्ही ताजबागमध्ये गेले असेल तर तुम्हाला खूप सुंदर सुंदर इथे बँगल्स मी दाखवते. तर खूप छान छान सेट होते बँगल्सचे आणि सगळे बँगल्स जे आहेत ना ते शंभर रुपये सेट असे होते. प्रत्येक सेट म्हणजे शंभर रुपयाला असं काही त्याचं रेट होतं. म्हटलं चला एक दोन डिझाईन तुम्हालाही दाखवून देते. आणि मी विचारही केला की घेऊया आपण एखादा म्हणजे सेट घेऊया, पण म्हटलं चला आता काही आपल्याला घेण्यात काही अर्थच नाही, कारण आता कोणतं कुठलंच फंक्शन नाही आहे जे आपल्याला अटेंड करायचं आहे. मग काय होते ना, असंच करून करून बऱ्याच वस्तू मग गोळा होतात, जे मग क म्हणजे कामातही येत नाही, मग विनाकारण गोळा करण्यात काहीच अर्थ नाही. म्हणून मी फक्त शूटिंग घेतले आणि खरंच खूप क्यूट क्यूट होते, पण मस्त स्टोन होते आणि मोत्याचे सुद्धा बांगड्या खूप सुंदर होते. आता सगळं फिरून झालं होतं, म्हटलं चला आता छानपैकी अनहेल्दी फूडनी पेटपूजा करूया. तर इथे जे आहे ना म्हणजे आम्ही नूडल्सचा ऑर्डर दिला आणि बाजूलाच बिलकुल म्हणजे अगदी लागून लागूनच शॉप असल्यामुळे तिथल्या तिथेच सगळं होतं. सो बाजूलाच अगदी हे लॅम्प लाईट होते, तर म्हटलं घ्यावं, मी विचार केला पण मीने काही घेतलं नाही. पण जे ताईची मुलगी जी आहे ना तिने हे दोन कलर घेतले. घरी आल्यावर खरंच तिने जेव्हा लावले ना तेव्हा मलाही असं वाटलं की मलाही म्हणजे एखादा घ्यायला हवं होतं बेडरूममध्ये वगैरे लावायला. त्यानंतर बघा इथे खूप सुंदर आमचे नूडल्स पण म्हणजे तयार झाले होते आणि खरं सांगू तर इतके टेस्टी होते ना, मी आयुष्यात पहिल्यांदा असे म्हणजे असे टेस्टी नूडल्स खाल्ले होते. खरंच खूप सुंदर होते, म्हणजे अगदी लहान मुलं पण खाऊ शकतात अशी टेस्ट होती. आणि मला असं वाटत होतं की जाऊन त्या दादाला जे आहे ना म्हणजे रेसिपी विचारावा, पण म्हटलं चला उगाचच कशाला विनाकारण, यूट्यूब आहेच ना, यूट्यूबवर आपल्याला बघताच येते याची रेसिपी. आणि खरंच मी एवढी फॅन झाली या नूडल्सची की मी आता घरी गेल्यावर नक्कीच बनवणार आणि तुमच्यासोबतही शेअर करणार. त्यानंतर इथे नूडल्स खाल्ले. त्यानंतर काही म्हणजे इथे भरपूर होतं, जसं पावभाजी होती, भेलपुरी होती, शेवपुरी होती, गुपचूप होतं. म्हटलं चला आज दाबेली ट्राय करूया, पण दाबेलीमुळे ना सगळा मूड ऑफ झाला, कारण खूप अशी टेस्टी नव्हती, त्यामुळे मग इथे दुसरं काही खाण्याची इच्छाच झाली नाही. मग आम्ही निघालो परत जाण्यासाठी. तर परत जाताना इथे छोट्या मुलांसाठी खूप सुंदर असे बंदूक होते, जे वेदांतला हवी होती, तर त्याला ती बंदूक घेऊन दिली आणि निघालो आम्ही घरी परत जाण्यासाठी. सो तिथे काही म्हणजे असं खाऊन मन भरलं नव्हतं, म्हणून म्हटलं चला घराजवळ इथे उतरल्यानंतर ना एक गुपचूपचं दुकान असं सुरू होतं, तर आम्ही इथे गुपचूपसाठी जे आहे ते थांबलेलो होतो आणि ती घराजवळ येऊन आम्ही मस्तपैकी गुपचूप खाल्ले. त्यानंतर परत आम्ही निघालो घरी जाण्यासाठी. घरी जाऊन जेवण केला आणि अगदी असं होतं आमचं आजचं दिवस. तुम्हाला कसं वाटलं हा व्लॉग मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. So bye.